आणि काय उपाययोजना करायला पाहिजे?
हा जो महापुरा संदर्भात महाराष्ट्रातले अभ्यास गट निर्माण केलेला आहे, त्याच्यामध्ये आमचे जनआंदोलनाच्या राष्ट्रीय समन्वयाची कार्यकर्त्यांची टीम आणि प्रदीप पुरंदरे, अतुल देऊळगावकर अशा प्रकारचे तज्ज्ञ आणि अगदी धरातळावर काम करणारे सोमीनाथ गोळवे किंवा केवल फडतरे हे सगळे सामील आहेत. आणि आम्हाला असं जाणवलंय की या संदर्भामध्ये खरोखर राहत कार्य म्हणजे तत्काळचं मदत कार्य हे तर सुरू असलंच पाहिजे, ते सुद्धा त्याच्यामध्ये समाजच जास्त पुढे आहे शासनाच्या. आणि त्याच्यानंतरचं पुनर्वसन हे पण अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये घर म्हणजे आवास, निवारा, उपजीविका, अगदी जनावरांचे सुद्धा जीवन आणि माणसं कशी जगणार याच्याबद्दलचा विचार केला पाहिजे. शेतीचं नुकसान, खरीपाचं, रब्बीचं, पण शेती सुद्धा उखडून गेलेली आहे, त्याचं पुनरुज्जीवन कसं करायचं. याचबरोबर नदी खोरे म्हणून विचारात घेता एक एक एकक त्याचा विकास कसा व्हावा आणि कसा होऊ नये. ते कोल्हापुरी बंधारे बांधले तरी दारच उघडत नाहीत, तर मग कसं काय पाणी वाहत राहणार? आणि प्राकृतिक नैसर्गिक जलप्रवाहाला आडवा छेद देणारा जर हायवे बनला आणि त्याच्या खालून जर विसर्ग पर्याप्त पाणी वाहण्यासाठी जागा ठेवली नसेल तर मग पाणी अडणार नाही का? हे सगळं विचारात घेतलं पाहिजे. नद्यांमध्ये, विहिरींमध्ये, नाल्यांमध्ये गाळ का साचतोय? कारण जलग्रहण क्षेत्रावरती कुठेतरी अतिक्रमण होतंय, जमिनीचा लँड यूज पॅटर्न बदलतोय, त्यामुळे मृद संधारण हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. आणि भूजल भरण हे जास्त व्हायला पाहिजे. केवळ मोठमोठी धरणं बांधणं आज अमेरिकेने थांबवलंय, युरोपने थांबवलेलं आहे, तर आपणही पुनर्विचार केला पाहिजे, विकेंद्रित जलनियोजन केलं पाहिजे. आणि आता तत्काळ पुनर्वसन हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यासाठी फंड कुठून येणार, याची योजना कोण बनवणार? अगदी जिल्हा पातळीवरती सुद्धा योजना बनवली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांचा, सामाजिक कार्यकर्त्यांचा, विशेषज्ञांचा सहभाग त्याच्यामध्ये घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. केवळ ठेकेदार किंवा जे पैशाचे गुंतवणूक करतात त्यांचाच निर्णय होता कामा नये, कारण स्थानिकांना खूप ज्ञान असतं आणि ते जास्त व्यवस्थित प्लॅनिंग करू शकतात.
आज प्रकाशन झालंय, हा अहवाल आता सरकारपर्यंत किंवा कुणापर्यंत कसा कसा पोहोचवणार आहात?
सर्वांनाच आम्ही समाजापर्यंत आणि शासनापर्यंत दोघांनाही पोहोचवणार. आम्ही जनप्रतिनिधींना सुद्धा देणार आणि त्या त्या ठिकाणचे जे कार्यकर्ते आहेत, आता जुल्फिकार काझी आहेत, तर त्यांची संस्था तिथे तिथल्या जनप्रतिनिधींना देईल आणि विधानसभेमध्ये चर्चा घेतली तरी चालेल.
त्याच्यावर विधानसभेत याच्यावर चर्चा व्हावी याच्यासाठी अगोदर तुम्ही तुमची बाजू आणि अहवालात जी काही वस्तुस्थिती आहे ती कोणासमोर मांडणार का? मंत्री असतील किंवा जे ऑथॉरिटी आहे ते थेट डायरेक्ट
बघू आता सगळ्यांनी मिळून यामध्ये सामूहिक निर्णय होईल त्या प्रकारे आम्ही, पण आमचं कार्य सुद्धा विकेंद्रित राहणार, केवळ केंद्रित नाही राहणार.
तसं काय विचार आहे का? तसा विचार आहे नाही ना, इतका महत्वपूर्ण अहवाल आहे तर त्यांना थेट जे निर्णय घेणार त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे असं काय आहे का?
हो, जरूर आम्ही पोहोचवणारच. तर आम्ही प्रत्येक वेळेला आमचं जे म्हणणं असतं, एखादं वक्तव्य आम्ही जाहीर करतो तर आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
एक शेवट,
आता सोशल मीडिया हा अँटी सोशल होता कामा नये असं आमची भूमिका आहे.
नाही नाही, हे तर पोहोचतेच, पण जो ऍक्च्युली मंत्री किंवा अथॉरिटी जे आहे जे डिपार्टमेंट निर्णय घेणार त्यांच्यापर्यंत जाणार का हे?
बरोबर आहे, अगदी. आम्ही आता कृष्णेचा मी तुम्हाला दाखवते, जो 2005 मध्ये केला होता, तो सुद्धा आम्ही अगदी सगळ्यांच्या हातात दिला आणि त्याच्यामुळे काम झालं.
काही निर्णय झाला त्याच्यावरती?
त्यावेळेला नीलम गोऱ्हेंनी पण फार संवेदना दाखवली होती आणि त्या अगदी सगळ्या आयुक्त आणि सगळ्या कलेक्टरांना घेऊन बसल्या. अलामट्टी सारख्या आंतरराज्य प्रकल्पाबाबत आम्हाला सिद्धरामय्यांच्या सरकारने शेवटी गेल्या वर्षी चांगली प्रतिसाद दिला, त्यामुळे 307 गावं सांगली कोल्हापूरमधली जी बुडत होती ती बुडण्यापासून वाचली. पण हे शक्य आहे, जिथे जिथे संवेदनशीलता आणि संवेदनाशीलता असेल तिथे आम्ही जरूर.
एकूण ही जी परिस्थिती निर्माण झाली याला जबाबदार कोण?
सगळंच जबाबदार आहे. अगदी जागतिक पातळीवरून कार्बन एमिशन पण होत आहे, स्थानिक पातळीवरती सुद्धा विकासाचं नियोजन कुठेतरी चुकतं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना जास्त आपला अधिकार समजून कार्यरत होणं आणि सक्रिय होणं हे आवश्यक आहे. आणि जे पूरग्रस्त झालेले आहेत त्यांनी सुद्धा आपल्या आग्रहाचं, हक्काचं रक्षण करणं आणि आता पुढच्या पावसाळ्याच्या आधी काय व्हावं आणि काय होऊ नये याचा सुद्धा निर्णय घेणं हे आवश्यक आहे. आणि सर्व नागरिकांची जबाबदारी आहे, श्रमजीवी बुद्धिजीवी मिळून. शेतकरी म्हणतो आपण तेव्हा सुद्धा आम्ही शेतमजूर, पशुपालक, मच्छीमार सर्वांना, निसर्ग आधारित जगणाऱ्या सर्वांना सामील करतो. त्यांचीच जीवन प्रणाली ही कुठेतरी पृथ्वी आणि निसर्ग वाचवणारी आहे, जीवन वाचवणारी आहे असं आम्ही मानतो.